नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर शहरातील शिवप्रसाद कॉलनीत घडलेली एक थरारक घटना. ही कथा आहे एका महिलेची, जी एकटीने संसार सांभाळत होती, पण पैशाच्या गरजेपायी तिने असं पाऊल उचललं ज्यामुळे पुढची दहा वर्ष तिचं जीवन नरक बनलं. सावकाराच्या जाळ्यात अडकून तिच्या शरीराचं, मनाचं आणि घराचंही नुकसान झालं. शेवटी तिला पोलिसांकडे धाव घ्यावी लागली. चला तर मग जाणून घेऊया ही धक्कादायक सत्यकथा. कोल्हापूरमधील शिवप्रसाद कॉलनीत सविता नावाची एक महिला राहत होती. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. नवऱ्याच्या निधनानंतर ती एकटीने संसार सांभाळत होती. कुठलंही काम मिळालं, भांडी घासणं असो, साफसफाई असो, शिवणकाम असो, ती सगळं करत होती. कष्ट करून संसार चालवणं, मुलांना शिक्षण देणं आणि रोजचा खर्च भागवणं हे सगळं ती हसतमुखाने करत होती. पण मनात मात्र एक वेगळं स्वप्न होतं. आपली परिस्थिती बदलली पाहिजे, मुलांना चांगलं भविष्य द्यायला हवं. दोन हजार चौदामध्ये तिला एका मोठ्या खर्चासाठी सत्तर हजार रुपयाची गरज भासली. तिने अनेक ठिकाणी प्रयत्न केले, पण कुठेच कर्ज मिळालं नाही. शेवटी तिचा परिचय झाला रमेश जवळकर नावाच्या खाजगी सावकाराशी. रमेश हा पैशाने श्रीमंत पण मनाने धूर्त होता. त्याने सविताला बोलावून घेतलं. तुला पैसे हवेत ना, मी देतो, पण प्रत्येक महिन्याला व्याज मात्र वेळेवर दिलं पाहिजे. सविता अडचणीत होती, तिला हेच योग्य वाटलं. रमेशने तिला सत्तर हजार रुपये रोख दिले. सुरुवातीला सविता खूप खुश झाली. पैसे मिळाले म्हणून घरातल्या अडचणी दूर होतील असं तिला वाटलं. पण अचानक आजारपण आलं आणि कर्जातला बराचसा पैसा उपचारामध्ये गेला. परिस्थिती पुन्हा कठीण झाली. तरी देखील आजारपणातून सावरल्यानंतर तिने काम करून हळूहळू व्याज भरायला सुरुवात केली. दर महिन्याला रमेश तिच्या घरी येई, पैसे घ्यायचा आणि निघून जायचा. सविता त्याला आदराने वागवत असे. पण हळूहळू रमेशच्या नजरा बदलू लागल्या. व्याज घेण्याच्या बहाण्याने तो तिच्या जवळ बसू लागला, तिच्या शरीराकडे पाहू लागला. सविताला याची जाणीव झाली, पण ती गप्प राहिली. काही महिन्यांनी सविताला पुन्हा आर्थिक अडचण आली. चार पाच महिन्याचं व्याज बाकी राहिलं तेव्हा रमेशने आपली खरी मागणी पुढे केली. तो म्हणाला, सविता, मला व्याज नको, तू मला शरीर संबंध दे, नाहीतर घरातलं सामान उचलून नेईन. हे ऐकून सविताचे पाय थरथरले. ती रात्रभर झोपली नाही. एका बाजूला कर्ज, दुसऱ्या बाजूला आपलं आयुष्य. शेवटी मजबुरीने तिने होकार दिला आणि याच दिवसापासून तिच्या जीवनातलं दुःख स्वप्न सुरू झालं. दोन हजार चौदापासून ते चोवीसपर्यंत तब्बल दहा वर्ष रमेश तिच्यावर हक्क गाजवत राहिला. तो प्रत्येक दोन दिवसांनी तिच्या घरी यायचा, संबंध ठेवायचा. सविता मनातून तुटत चालली होती, पण ती गप्प होती. रमेश फक्त संबंध ठेवून थांबला नाही. त्याने तिचे फोटो आणि व्हिडिओ शूट करून ठेवले. ते व्हायरल करण्याची धमकी देऊन तो तिचा गैरफायदा घेत राहिला. हळूहळू रमेशच्या मागण्या विचित्र स्वरूप धारण करू लागल्या. सविता त्रस्त झाली.
एका दिवशी रमेशने स्पष्ट सांगितलं, पैसे हवेच आहेत, नाहीतर तुझं घर माझ्या नावावर करून दे. सविता घाबरली, पण त्याच्या धमक्यांना बळी पडून तिने एका कागदावर घर त्याच्या नावावर करून दिलं आणि आता तिच्या पाया पायाखालची जमीनच सरकली, कारण रमेशने तिचं शरीरही घेतलं आणि घरही हिसकावून घेतलं. यापुढे ती शांत बसू शकत नव्हती. संपूर्ण हिंमत एकवटून ती थेट शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली. तिने पोलिसांना आपल्या दहा वर्षाच्या यातना सांगितल्या. कर्जाच्या नावाखाली सावकाराने शारीरिक शोषण केलं, धमक्या दिल्या, घर हिसकावलं. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेऊन रमेशला ताब्यात घेतलं. चौकशीत रमेशने सर्व कबूल केलं. हो, मी पैसे दिले होते, पण त्या बदल्यात संबंध ठेवले. त्याच्या कबुलीने पोलिसांनाही धक्काच बसला. मित्रांनो, ही घटना आपल्याला एक मोठा धडा शिकवते. पैशाच्या गरजेपायी घेतलेलं कर्ज कधीकधी आयुष्यभराचं संकट ठरू शकतं. कर्ज घेण्याआधी नेहमी विचार करा आणि जर कोणी तुमच्या गरजेचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर गप्प न बसता तात्काळ पोलिसांकडे जा. सविताच्या धैर्यामुळे आज एक धूर्त सावकार तुरुंगात आहे, पण तिचं गेलेलं आयुष्य परत येणे शक्य नाही. तुम्हाला या घटनेतून काय शिकायला मिळालं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सत्यकथा जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.